खेडचे आमदार दिलीप मोहिते यांच्या पुतण्याने ज्या फॉर्च्युनर कारने एका दुचाकीला उडवली होती ती हीच फॉर्च्युनर कार आहे, जी तुम्ही आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून पाहत आहात. पुणे जिल्ह्यातील मंचरजवळील कळंब येथे पुलाजवळ हा अपघात झाला. हा अपघात इतका भीषण होता की या अपघातात टू व्हीलरवर असणारे दोघे जण, त्यापैकी एक जण बंटी भालेराव, ज्याचे वय वर्ष फक्त 20 आहे, त्याचा जागीच मृत्यू झाला आहे. खेडचे आमदार दिलीप मोहिते यांचा पुतण्या मयूर मोहिते हा ही कार चालवत असल्याची त्या ठिकाणी माहिती समोर आली आहे आणि तसा गुन्हा मंचर पोलीस स्टेशनमध्ये देखील दाखल झालेला आहे. आपण आता आपला आवाज न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून जी फॉर्च्युनर कार पाहत आहात ती हीच कार आहे, ज्या कारने शनिवार दिनांक 22 जून रोजी साधारण रात्री 9:30च्या सुमारास एका दुचाकीला धडक दिली आणि या धडकेमध्ये त्या दुचाकीवरील दोघांपैकी एकाचा जागीच मृत्यू झाला आहे. पुणे पोर्शे कार प्रकरण ताजे असताना अशा पद्धतीने आता पुन्हा एकदा ही घटना समोर आली आहे, ज्यामध्ये खेडचे आमदार दिलीप मोहिते यांचा पुतण्या मयूर मोहिते यांच्या फॉर्च्युनर कारने एका दुचाकीला धडक दिली आणि या धडकेमध्ये दुचाकीवरील युवक जागीच ठार झाला. ही घटना शनिवार दिनांक 22 जून रोजी रात्री 9:30च्या सुमारास घडली.